आणि सर्वांना नमस्कार. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं खरं तर कुणाला वाटतं की आहे तेच प्रधानमंत्री तिसऱ्यांदा निवडून यावेत, कुणाला वाटतं की सत्ताधाऱ्यांनी देशाला खोटं बोलून लुटलेलं आहे, लोकांना प्रचंड अडचणीत टाकलेलं आहे, लोक अस्थिर आहेत, लोकांना दुसरा पर्याय नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं या देशामध्ये आधुनिक हुकुमशाही निर्माण झालेली आहे, म्हणून तिसऱ्यांदा प्रधानमंत्र्यांना परत संधी द्यायची नाही. हे जरी चर्चात्मक सुरू असलं तरी देशामध्ये गोदी मीडिया सरकारची ज्या पद्धतीने मार्केटिंग, ज्या पद्धतीनं पब्लिसिटी किंवा ज्या पद्धतीनं खोटी माहिती लोकांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, या सगळ्या गोष्टी प्रत्येक माणसाला चांगल्या वाईट ह्या समजतच आहेत. पण त्याच्या पुढं जाऊन चर्चा करायची म्हटलं, अंधभक्तांनी जो काही वैचारिक बाजार मांडलेला आहे, म्हणजे देशामध्ये काही जरी झालं, कितीही चांगलं त्या ठिकाणी होणार नसलं तरी पण, किंवा कितीही वाईट होणार असलं, साध्या भाषेत सांगायचं म्हणलं तरी ते फार महत्वाचं नाही, अशा पद्धतीनं त्यांची जी मानसिकता झालेली आहे ती फार विचित्र आहे. आणि मित्रांनो, माझा विश्वास आहे की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सुद्धा विरोधक असतील किंवा सरकारकडून कुणाकडूनही पाहिजे तेवढ्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत. उलट सरकार कमी पडलं असं म्हणण्यापेक्षा विरोधक अगोदर 100% कमी पडले म्हणून निष्क्रिय सरकार देशाला आणि राज्याला मिळालं, हे खरं वास्तव चित्र आपल्या भारताचं अर्थात महाराष्ट्राचं सुद्धा आहे. निवडणुका त्या ठिकाणी 7 टप्प्यात देशामध्ये आणि 5 टप्प्यात महाराष्ट्रामध्ये आता जाहीर झाल्या. त्यातला पहिला टप्पा विदर्भातले काही जिल्हे आणि मराठवाड्यातला एखाद दुसरा किंवा महाराष्ट्राचा काही भाग आणि देशाचा काही भाग, अशा पद्धतीनं निवडणुका ह्या रंगलेल्या असताना लोकांना त्या राज्याकडून, त्या देशाकडून फारशी अशी प्रचंड अपेक्षा असताना अजून उमेदवार ठरत नाहीत. मग सत्ताधाऱ्यांकडून ठरत नाहीत, विरोधकांकडून ठरत नाहीत. इकडं NDA आहे तर इकडं इंडिया आघाडी आहे.
राज्यामध्ये युती आहे सत्ताधाऱ्यांची, तर विरोधकांची महाविकास आघाडी आहे आणि अजून उमेदवारच कुणाचे संभाव्य ठरत नसल्यामुळं फक्त चर्चा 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 आणि चर्चाच सुरू आहेत. प्रबळ स्ट्रॉंग दावेदार सत्ताधारी नसल्यामुळं विरोधक सत्तेत येऊ शकतो अशी 100% शक्यता असताना सुद्धा विरोधक मात्र विस्कटित अवस्थेमध्ये आहे आणि याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच असू शकत नाही. म्हणजे मला हे दुर्दैवाने सांगावं वाटतं, या देशातल्या तरुणांबद्दल, या देशातल्या महिलांबद्दल, या देशातल्या शेतकऱ्यांबद्दल, व्यापाऱ्यांबद्दल, खास करून सर्वसामान्य माणसाबद्दल गांभीर्यानं बघण्याची ताकद, अवकात किंवा ती सहानुभूती कुणामध्येच राहिलेली नाही. कुणाला नावं ठेवण्यापेक्षा आम्ही अशा लोकांना निवडून दिलंय किंवा आम्ही अशा लोकांचं समर्थन करतोय जी लोक आमच्यासाठी विचार करत नाहीत, आमचा विचार करत नाहीत, तर ते स्वतःपुरता प्रायव्हेट लिमिटेड विचार करतात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीही असू शकत नाही. लाज वाटली पाहिजे. कोविडपासून माणसं आजपर्यंत आरोग्य सेवा सुविधा चांगल्या सुधाराव्यात म्हणून अपेक्षा सरकारकडून करतंय, विरोधक त्याच्यावर बोलत नाही, सत्ताधाऱ्यांचा तर बाकींचा काही विषयच नाही. एका बाजूला ह्या सगळ्या अडचणी असताना दुसऱ्या बाजूला जाती जाती धर्माधर्मात विष कालवलं जातंय, विष पेरलं जातंय. मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा, अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या लोकांच्या माध्यमातून ह्या विरोधात चालवल्या जात आहेत. आरक्षण प्रतिनिधित्व जरी असलं तरी आरक्षण गरजेची गोष्ट म्हणून सुद्धा पाहिलं जातं, तर दुसऱ्या बाजूला जाणीवपूर्वक टार्गेट करून मुद्दे आणि विषय वेगळीकडं भरकटून टाकण्याचा जो काही अंधभक्तांकडून डाव आहे, त्याच्यात अंधभक्तांना मेंदू नसल्यामुळं ते अयशस्वी होत असताना दिसत आहेत. हे काय वेगळं सांगायची गरज नाही. आणि मग हे आमच्या महाराष्ट्रात घडतंय, हे आमच्या देशात घडतंय आणि परत तिसऱ्यांदा ह्यांना संधी पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. दादा तू काहीतरी केलं पाहिजे, लढलं पाहिजे, मागितलं पाहिजे, तुला मिळालं पाहिजे, तूच मिळवू शकतो. हे ज्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये हिमतीची ताकद त्या ठिकाणी ज्याच्याकडे असेल त्यांनी ह्या प्रस्थापितांच्या विरोधात लढण्यासाठीच सक्षमपणे वज्रमूठ तयार करून ताकदीनं समोर येऊन लढलं पाहिजे, अन्यथा याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकणार नाही. आणि आपण लढलं पाहिजे असं जर कुणाला वाटत नसेल तर मात्र लढाई ती ताकदीची होणार नाही.
बावळटांच्या बाजारामध्ये जर प्रामाणिकपणाला जर त्या ठिकाणी तुच्छ लेखलं जाणार असेल तर चांगल्या लोकांच्या सहवासात सुद्धा तुम्हाला क्रांतीची अपेक्षा करता येणार नाही, हे विसरून तुम्हाला चालणार नाही. मी राजकीय चर्चा करतोय म्हणून राजकीय उदाहरण देतो. ह्या टोळीतला ह्या कळपात जातोय, त्या कळपातला दुसऱ्याच टोळीत जातोय, स्वार्थासाठी तो पक्ष बदलतोय, विचार बदलतोय, संघटना बदलतोय, नेते बदलतोय, कार्यकर्ते बदलतोय, वेळ पडली तर कपडे सुद्धा बदलायला हा कमी करणार नाही. अशा अवस्थेमध्ये आमच्या देशाची अवस्था ही त्याच्यापेक्षा बेकार करून टाकली. कारण स्थानिक बाहेर काढून पळवून लावून परप्रांतीय बाहेरच्यांनीच जर ताबा मारला असेल तर हे सुद्धा फार दुर्दैवी आहे. आणि याच्यावर कुणी आम्ही गांभीर्यानं विचार करून त्याच्या विरोधात संघर्ष करणार आहोत की नाही? सांडभोर साहेब, ही खरी वस्तुस्थिती आणि ही खरी माहिती आहे. आणि जे काही सरकारकडून, नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून, भक्तांकडून दिशाभूल करण्याचा, वेड्यात काढण्याचा आणि खास करून सगळ्यात महत्त्वाचं खोटं बोलण्याचा जो राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे, खोटे बोलण्याची चौकीदार जर गॅरंटी देत असेल आणि चोरांच्या पाठीमागं जर चौकीदार असून सुद्धा चोरी झाली नाहीच ह्याची जर गॅरंटी असेल तर हे सब झूठ आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून समजून घ्या की या देशामध्ये लढणाऱ्यांची संख्या फार जास्त आहे, फक्त ते ताकदीनं एकत्र मिळून लढत नाहीत, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि ज्यांना लढण्याची हिंमत आणि ताकद ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्याकडे वेळ आहे, बुद्धी आहे, चातुर्य आहे, कौशल्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अर्थ आहे. ती सगळी माणसं स्वतःच्या सोयीनं त्यांच्या त्यांच्या भूमिका घेऊन त्या ठिकाणी लढतायत. सगळे मिळून एकत्र मिळून लढत नाहीत. आता जर तुम्हाला क्रांती करायची असेल लोकसभेमध्ये तर आपले अभिनिवेश बाजूला ठेवून, तू बडा की मै बडा हे सुद्धा विसरून जाऊन छत्रपती शिवरायांच्या विचाराचा खरा भगवा मंत्रालय असेल किंवा संसद असेल याच्यावर फडकवल्याशिवाय तुम्हाला आम्हाला शांत बसता येणार नाही. सत्ताधारी एका विशिष्ट विचारसरणीने प्रेरित होऊन धर्मनिरपेक्ष भारताला हे विनाकारण बदलवण्याचं किंवा चुकीच्या पद्धतीनं मांडण्याचं काम करतायत. हा सगळा चुकीचा इतिहास सुद्धा आपल्याला पुसायचा आहे आणि खरा इतिहास, क्रांतीचा इतिहास हे आपल्याला लोकांमध्ये पेरण्याचं काम करायचं आहे. म्हणून मी आपल्यासमोर आलो. माझं एवढंच म्हणणं आहे, एखाद्याच्यामध्ये क्वालिटी नाही, एखादा कुटुंब सांभाळू शकत नाही, एखाद्यामध्ये फक्त बोलबच्चन करण्याची कॅपॅसिटी आहे, दुसऱ्या बाजूला लोक उपाशी मारतायत, बेरोजगारीनं मारतायत, घाणेरड्या विचारधारेने अर्थात जातीवादाने मारतायत. आणि मग हे जर सगळं सत्य असेल तर मग काय कसल्या प्रतिनिधित्वाच्या आम्ही गप्पा मारतोय, याच्यावर फेरविचार झाला पाहिजे. एवढंच माझं साधं सरळ म्हणणं आहे. माझं सत्ताधारी असो, विरोधक असो, इकडचा असो तिकडचा असो, कुणाशीही काही देणं घेणं नाही. माणूस म्हणून तुम्हाला जागृत करण्याचा हा माझा सगळा प्रपंच आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.